Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. शेवगाव शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीनं श्रीरामनवमी सहा ते नऊ एप्रिल दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून रामनवमी निमित्तानं दिनांक नऊ एप्रिल रोजी आकर्षक विद्युत रोषणाई व डीजेच्या तालावर रामभक्तांनी ठेका धरला. यामध्ये बजरंग बली देखावा सर्वांचं आकर्षण ठरलाय. श्रीरामनवमीच्या दिनांक नऊ एप्रिल रोजी सायंकाळी मिरी रोड ते नगर रोडपर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. अहिल्यानगरमधील सर्वात मोठी रामनवमी ही शेवगावमध्ये झाली असं म्हटलं जात आहे. या ऐतिहासिक मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात रामभक्त सहभागी झाले होते. शेवगाव शहर ते फलकानं व झेंड्यानं भगवमय झाल्याचं दिसून आलं. कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून कडेकोट बं- पोलीस बंदोबस्त होता. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत ही मिरवणूक झाली. सकल हिंदू समाज शेवगाव यांनी परिश्रम घेऊन रामनवमी उत्सव शांततेत पार पाडला. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.